हॅलो मित्रांनो, आता आपण करतोय संध्याकाळचं आपलं जेवणाचं रुटीन. आता पुरणपोळ्या झाल्यात, आज लवकर केलाय. मकर संक्रांतीचा स्वयंपाक आज लवकर बनवून घेतलाय. लाडू बनवलेत आणि पुरणपोळ्या बनवल्यात. लाडू खायला या आता आमच्याकडे. आणि आता मी बटाट्याची भाजी कुकरला लावल्या, दोन शिट्ट्या काढल्या. हा पसारा पडलेला आहे आमचा, तुम्हाला वाटेल पण आमचा रूम खूप छोटा आहे. याच्यामध्येच किचन आणि याच्यामध्येच बेडरूम सगळं एकत्र. तर बटाटे शिजवलेत मी. बटाट्याची भाजी बनवायची, प्रणवला नाही आवडत. तुम्ही काय बनवलंय आज संक्रांतीचं? आमच्याकडे लाडू खायला या आणि कॉमेंटमध्ये सांगा की आमचा संध्याकाळचा मी लाडू दाखवते तुम्हाला आणि पुरणपोळी पण दाखवते माझ्या हातची. आणि मी लाडूचा व्हिडिओ टाकलेला आहे, पुरणपोळीचा पण टाकते. छोटा रूम असल्यामुळं काय करता येत नाही, अडचण होते. तर बटाट्यात थंड पाणी टाकते, गरम पाणी काढते, चटके बसते. आज लवकर स्वयंपाक आटपलाय माझा. तुम्ही पण बनवलंच असेल तिळाचे लाडू. गावाला मस्त संक्रांतीचा सण साजरा करतात एकत्र मिळून, आणि आपल्या इकडे मुंबईला कोण पण नसतं. हळदी कुंकू आज चौदा तारखेचं सगळ्या बायका जमतात, एकत्र होतात, हळदी कुंकू करतात. आणि इकडे काय नाही, इकडे फक्त जेव्हा हळदी कुंकू ठेवलं तेव्हा असं असतं. आज खूप गावची आठवण येते, काय करणार हे की नाही.
सॉरी, थोडंसं हे झालं होतं. आणि आमच्याकडे आता आई पप्पा पण येणार आहेत रविवारी. मी खूप खुश आहे. आणि लाडू कसे बनवते दाखवू का तुम्हाला मी? लाडू दाखवते. डबल डबल
आणि दुसऱ्या डिशमध्ये आहे.
नाही दे ना डबल.
हं, हा बघ.
हे बघा लाडू खायला या माझ्याकडे. सगळ्यांसोबत साजरा केला घरच्यासोबत तर छान वाटतं. हे बघा लाडू, हा तुमच्यासाठी स्पेशल.
घे, मी एक खाऊन टाकते.
कर बाय.
मी खाऊ?
आता भाजी बनवते बटाट्याची. भाजी झाली की मी तुम्हाला दाखवते कशी बनवते. ऋणावला आवडत नाही पुरणपोळी, म्हणून त्याच्यासाठी बटाट्याची भाजी शिजले कुकरला लावल्यामुळे. हॅलो, हे बघा झाली आपली बटाट्याची भाजी. अशी आवडते ऋणावला. आता मी तुम्हाला दाखवते बघा काय काय बनवलंय ते. थांब जरा वाढल्यावरती. हे बघा ऋणावची डिश तयार. हे बाय.